आज संध्याकाळी 5 वाजता आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब आपल्या संपूर्ण देशाला संबोधित करण्याची बातमी आली आणि ही बातमी आल्या आल्या कित्येकांच्या पोटात गोळा आला असेल. कारण आपले पंतप्रधान साहेब जे आहेत ते जेव्हा जेव्हा येतात तेव्हा तेव्हा ते काहीतरी खतरनाक घेऊन येतात, हा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. अर्थात त्याच्यामध्ये देशहित आहे हे सगळं जरी असलं तरी एक विडंबन म्हणून आपण त्या गोष्टीकडे बघू शकतो की ज्या ज्या वेळेला मोदी साहेब येतात त्या त्या वेळेला काहीतरी मोठा खतरनाक गेम होतो, हे मात्र नक्की आहे. नेमकं यावेळेस काय बोलतील याच्याबद्दलच अंदाज आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये घ्यायचा आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, 2016ला 8 नोव्हेंबरला मोदी साहेब आले होते देशाला संबोधित करायला आणि दुसऱ्या दिवसापासून अख्ख्या लोकांची रांग लागली होती बँकांच्या बाहेर आणि ती घोषणा होती नोटबंदीची. त्याच्यानंतर 25 मार्च 2020ला, 2020च ना, मोदी साहेबांनी घोषणा केली होती लॉकडाऊनची, हर गाव हर कसबा आज से बंद अशा टाईपचं. तर एकूणच मोदी साहेब जेव्हा जेव्हा येतात तेव्हा तेव्हा मोठी वाट लागते. म्हणजे एका घोषणेने सगळे लोक रस्त्यावर आणले होते बँकांच्या बाहेर आणि दुसऱ्या घोषणेने सगळे लोक घराच्या मध्ये नेऊन ठेवले होते. आता नेमकं मोदी साहेब आज देशाला संबोधित करणारे तर ते काय करतील याबद्दलच आपल्याला चर्चा करायची. तसं जर आपण बघितलं तर सध्या एक महत्त्वाचा विषय आहे आणि तो आहे जीएसटीचा. भरमसाठ जीएसटी मागील काही वर्षांपासून आपल्याकडून वसूल केल्या गेली, जे व्यावसायिक लोक असतील वगैरे, आणि ते वसूल केल्यानंतर आता तो पैसा फार जमा होतोय हे लक्षात आल्यानंतर इन्कम टॅक्सचे आणि जीएसटीचे रेकॉर्ड ब्रेक कलेक्शन मागील काही दिवसांपासून झाल्यानंतर आता जीएसटी कमी करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. परंतु खरंच फक्त जीएसटीचं कारण या देशाला संबोधित करताना असू शकत नाही, तर त्याचे काही कारणं आहेत. त्याचे कारणं काय ते नीट समजून घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सध्या काय घडली आहे तर अमेरिकेने आपल्या देशावरती, म्हणजे खरं तर अमेरिकेचा दुश्मन हा चीन आहे, म्हणजे भारतापेक्षा चीन त्यांचा जास्त मोठा दुश्मन आहे आणि भारत हा त्यांचा नैसर्गिक मित्र आहे. कित्येक वर्षापासून भारताने अमेरिकेसोबतचे आपले संबंध जपलेले आहेत, मग ते काँग्रेसचं सरकार असो की भाजपचं सरकार असो.
कोणी किती डरकाळ्या फोडल्या तरी अमेरिकेचं ह्या सगळ्यांनी कधी ना कधी काही ना काही प्रमाणामध्ये ऐकलेलं आहे. प्रत्येक गोष्टीत 100% ऐकलं नसेल, पण काही प्रमाणामध्ये, आणि ते ऐकावे लागतं कारण आपल्याला या जगाचा एक भाग म्हणून जगायचं आहे. अर्थात जिथे व्यवहार येतात तेव्हा विचारांची देवाणघेवाण होत असते, आदेश नसतात. परंतु चीन हा अमेरिकेचा सगळ्यात मोठा दुश्मन असून देखील चीनला फक्त टॅरिफ वाढवण्याची धमकी आणि भारताचा मात्र टॅरिफ वाढवला. आणि हा टॅरिफ वाढवल्यानंतर भारताची जी अर्थव्यवस्था आहे, भारताचे जे उद्योगधंदे आहे आणि भारताचं जे अमेरिकेत होणारं जे काही एक्सपोर्ट आहे याच्यावरती मोठा परिणाम होणार होता. आणि तो परिणाम, त्याचे जे काही परिणाम होणार आहेत ते टाळण्यासाठी आता देशाने काही उपाययोजना करायला सुरुवात केली. म्हणजे अमेरिकेकडे जाऊन गिडगिडण्यापेक्षा, रडण्यापेक्षा देशाने काहीतरी लढाईचं ठरवलेलं या सगळ्या गोष्टींमधून दिसतंय. आणि तो ही जी पार्श्वभूमी आहे, तो त्या विषयाची ही जी पार्श्वभूमी आहे ती पार्श्वभूमी आजच्या या संबोधनाला असणार आहे हे नक्की. दुसरी महत्वाची गोष्ट आपल्या देशात जी घडते आहे, म्हणजे आपल्या देशात म्हणण्यापेक्षा आपल्या आजूबाजूला पाकिस्तान अशांत आहे, बलुचिस्तानचे वेगवेगळे हल्ले तिथे होतात, पाकिस्तानच्या बाजूला असलेला अफगाणिस्तान हा पुन्हा एकदा तालिबान शासनाच्या याच्यात गेलेला आहे. श्रीलंकेमध्ये मोठी अस्वस्थता मागील काही वर्षांपासून आपल्याला दिसते. त्याच्यासोबत बांगलादेशमध्ये मोठी अशांतता काही महिन्यांपूर्वी झाली होती आणि त्या देशाच्या पंतप्रधानाला पळून यावं लागलं. आणि त्याच्या पाठोपाठ आता नेपाळमध्ये सुद्धा सरकार उलथवून टाकणे एवढी लोकांनी रस्त्यावरती उतरून निदर्शनं केली. तिथल्या मंत्र्यांना, पंतप्रधान, माजी पंतप्रधानांना, त्यांच्या बायकोला तुंबळ हाणामारी झाली, मारहाण झाली. म्हणजे आपल्या आजूबाजूचे जवळपास सगळे देश हे अशांत आहेत. जेन झीचं आंदोलन त्या नेपाळच्या आंदोलनाला म्हटलं गेलंय आणि आपल्या देशामध्ये सुद्धा अशा काही प्रकार होतील असे काही राजकीय विश्लेषक सांगतात. अर्थात ते मोदी विरोध किंवा भाजप विरोधातून बोलतात आणि त्यांनी ते बोलणं कामही आहे, कारण देशामध्ये विरोधक जर बोलले नाही तर ती लोकशाहीच नाही. आणि आपला देशामध्ये अजूनही लोकशाही आहे, कारण प्रत्येक विरोधी पक्षातल्या लोकांना आपले मत मांडण्याचं अजूनही स्वातंत्र्य आहे, ते काही अबाधित नाही आहे, म्हणजे अबाधित आहे.
मग एका बाजूला आजूबाजूला असणारी शांतता आणि दुसऱ्या बाजूला देशातील व्यवसायावरती आलेलं एक मोठं संकट आणि त्यातून आत्मनिर्भर भारत बनवण्याची मिळालेली संधी, या सगळ्या गोष्टींबद्दल नरेंद्र मोदी आज देशाला संबोधित करतील अशी शक्यता आहे. जवळपास हेच महत्त्वाचे मुद्दे सध्या तरी देशासमोर आहेत. येणाऱ्या काळामध्ये सणासुदीचे दिवस आहे, नवरात्रोत्सव सुरू होतोय, दिवाळी येणार आहे आणि या काळामध्ये मोठी उलाढाल आपल्याकडे होत असते, मोठ्या बाजारपेठा या काळामध्ये सजत असतात आणि त्यामुळे या काळामध्ये त्यांना कदाचित तो संदेश आपल्या देशाला द्यायचा आहे आणि त्यामुळे हे होतंय. अर्थात संध्याकाळी 5 वाजेला नरेंद्र मोदी काय खळबळजनक घोषणा देशासाठी घेऊन येतात ते आपल्याला कळेलच, परंतु तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला अभ्यासपूर्ण माहितीपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.